आणि त्यांचा त्यांचा धंदा एक नंबर चालायला लागला महाराज. आणि धंदा चालायला लागल्यानंतर त्यांनी तोड केलं. तोड कोणाला? माझ्या मुळे महाराजांनी. आणि तोड करून कुठे नेलं? गारगुटीला नेलं. तोड करून काय आपल्या घरी नेलं नाही महाराज. कुठे नेलं? गारगुटीला नेलं. आणि गारगुटीला नेल्यानंतर चार दिवस मुळे महाराजांची भेटच नाही, मुळे महाराजांची भेटच नाही. आयला म्हणजे उभे झालो, भेट काय होईना, काय करायचं काय करायचं, विचार पडला. आणि विचार पडला, विचार पडता पडता दोन दिवस निघून गेलं. विचार करता करता दोन दिवस निघून गेलं, दोन आणि दोन चार दिवस निघून गेलं. आणि मुळे महाराज कुठे कुठं आले. आणि मुळे महाराज आल्यानंतर मुळे महाराजांनी काय म्हणले? अरे म्हणले कवटे करा, तू आणलं नाही तोड, जर माझ्या पायात नाही बसलं तुझं तीन तिकडे गटात फेकून. आता एक तर चार दिवस थांबलो महाराज, चार दिवस थांबूच्या थांबून आता पायात बसलं का नाही प्रश्न पडला. गडी दोन तास झाला, आता काय करणार नाही, ह्यांच्या पुढे काय बोलायचं? आणि असं असताना चक्क माझ्या मुळे महाराजांच्या पायात फिट्ट बसलं. तसं आजही चालतंय. आणि मी एक जणाला असंच म्हणलं, हाय आता हे पक्वाया, त्यांना म्हणलं रामभाव काय कर बरं, एक जरा गायक जरा आगाऊपणा करतो तुम्हाला नाही बरं का महाराज, नाहीतर उद्या पुन्हा माझा आलं व्हायचं. पुन्हा म्हणाले बघ तुझं कीर्तन तू तिकडं, हे तुझं टाळण बघ तुझं काय असं भाय आमच्यात बी लय हवा माशी, काय खरं नाही आमचं सुद्धा, जसं तुमचं तसं व आमचं, काय खरं नाही.
मग असं असताना मी म्हणलं जरा आगावपणा करतोय, आगावपणा करतोय. मला रामभाऊ म्हणलं, महाराज तुले महाराज तुम्हाला जावं वाटलं गायला जावा, नाहीतर जाऊ नका, कुणाला काय म्हणू नका, नाही पण करा जास्तच होते. ह्या तुमचा प्रश्न आहे म्हणले, तुम्हाला माझं सांगायचं का? अहो जसं निलेश महाराज, निलेश दादा जसं झोपलो तसं तुम्ही सप्त्याला होता. आणि आज सप्ताह आता उद्या आहे कुठला का कुठला कारकेलचा सीतामाई तिथला, तिथेही संन्यासी आहे. संन्याशानं माझ्या ओळखीत होतं, दहा पदिशी माझ्या अंगावर उडी हाणली झोपले झोपल्या. महाराज म्हणलं काय मामानं सर्पाच्या रूपात धावायचं होतं, पण मामाने काय केलं, माणसाच्या रूपात धावलं. आणि माऊली मेंढर एक नंबर बागा कुठं होता माहिती का? एक नंबर बागा होता आपल्या ह्याच्यात मोठेवाडे ह्या काय गोरडवाडीत होता. आणि गोरडवाडीत होता खरोखरच शिंगाने मॅडमच्या निघाला. महाराज सर्प निघाल्या म्हणून सुळ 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 करत मागे सुटलं आणि मागे सुटलं, ज्यावा फणा करत त्याच्या मागे ती म्हणाला असं. मी म्हणलं तसं नाही बाळा, उघडू नका, मारू नका.